मदत देखील केलेली आहे आणि माझा अधिकार आहे, माझा हक्क आहे. शेवटी मी साहेबांकडे जातो म्हणजे मी काय तिथं जाब जबाब विचारायला जात नाही. माझं काय चुकलेलं आहे एवढंच मला साहेबांनी फक्त सांगावं. मी मागील दोन दिवसापूर्वी पण एकदम स्पष्टीकरण दिलं की साहेब मावळ तालुक्यामध्ये येत असताना मी कुणालाही कार्यक्रमाला जाऊ नका किंवा कुणाला मेळाव्याला जाऊ नका, साहेब येत आहेत तुम्ही तिथं दिसलात तर मला अशा कुठल्याच पद्धतीनं मी एका व्यक्तीला फोनद्वारे किंवा भेटून मुळीच बोललो नव्हतो. परंतु साहेबांनी डायरेक्ट माझं नाव घेऊन असे का बोलले हा सुद्धा माझ्यासमोर मोठा प्रश्न आहे. शेवटी माझ्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातून आलेला कार्यकर्ता, मला कुठली राजकीय पार्श्वभूमी नसताना जर या मावळच्या जनतेनं मला भरभरून प्रेम केलं, विश्वास ठेवला आहे आणि या ठिकाणी आल्यावरती तुम्ही माझ्या एका क्षणात माझ्या कामावरती किंवा विश्वासावरती कुठंतरी प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचं काम करताय, हे मला योग्य वाटत नाही. आणि मग मी साहेबांची भेटही घेणार, साहेबांना विचारणार देखील आहे की या बाबतीमध्ये आपण असं जे काही वक्तव्य केलं, आपल्या पन्नास पंचावन्न वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये कधीच कुणावरती व्यक्तिगत अशा पद्धतीनं टीका टिप्पणी केली नाही किंवा आरोपही केले नाही, परंतु माझ्या बाबतीत आपण एवढं टोकाला जाऊन का भूमिका घेतली हे मी विचारणारच आहे. आणि सुप्रिया ताईंना देखील माझं सांगणं आहे की सुनील शेळकेला ना खासदार व्हायचंय ना सुनील शेळकेच्या भावाला राज्याचं मुख्यमंत्री म्हणून पाहायचंय. आमची एवढीच भावना आहे, तुमचं रक्तामासाचं नातं आहे, तुम्ही घरातली माणसं आहात, तुम्ही एकत्रित असलाय तर आम्हाला आनंद आहे, समाधान आहे, परंतु दादांना मुख्यमंत्री पदावरती बसून द्यायचं नाही याकरता जी काही रणनीती काही मंडळींनी सुरू केली आहे, शेकडो माणसं कामाला ठेवून करोडो रुपये खर्च करून जे काय दादांना ट्रोलिंग करण्याचं काम सुरू केलंय हे मला पुढच्या काळामध्ये काही गोष्टी सांगाव्या लागतील.